महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत आयोजित केलेली इयत्ता आठवी स्कॉलरशिपच्या दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आलेल्या सर्व परीक्षांच्या गणित या विषयामधील संख्याज्ञान या घटकामधील मागील वर्षीचे प्रश्न म्हणजेच P Y Q या व्हिडिओमध्ये आज आपण अभ्यासणार आहोत. हा व्हिडिओ गणितामधील संख्याज्ञान या घटकावरती आधारित आहे. संख्याज्ञानमध्ये परत उपघटक आहेत, अं, नैसर्गिक संख्या असतील, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, त्याच्यानंतर परिमेय, अपरिमेय, त्याच्यावरील क्रिया असतील, मूळ संयुक्त, जोडमूळ, सहमूळ संख्या असतील, या सर्व संख्या प्रकार आणि त्याच्यावरच्या क्रिया या या घटकामध्ये समाविष्ट होतात. त्याचबरोबर संख्या रेषा हा घटक देखील याच्यामध्ये समाविष्ट आहे. या सर्व घटकांवरती आधारित दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस दरम्यान जे काही प्रश्न विचारले गेले ते सर्व प्रश्न आजच्या या क्लासमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, स्टार्ट करूया. आजच्या क्लासमधला पहिला प्रश्न आहे, सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या यांच्यातील फरक हा खालीलपैकी कोणत्या संख्येच्या वर्गमुळा एवढा आहे? प्रश्न समजून घेऊया. सर्वात लहान नैसर्गिक संख्या, हे पहा, नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठून होते तर आपण पाहिले नैसर्गिक संख्यांची सुरुवात म्हणजे मोज संख्या. आपण मोजायला सुरुवात एक पासून करतो, ठीक आहे, म्हणून नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठून होते? एक पासून होते. मग त्यांनी काय म्हटलंय? सर्वात लहान नैसर्गिक संख्या. मग सर्वात लहान नैसर्गिक संख्या काय येणार आहे? एक मिळणार आहे. ठीक आहे, एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या, सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या, पहा पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या समूह म्हणजे काय, तर ज्या संख्या समूहामध्ये धनसंख्यांचा समावेश आहे, ऋण संख्यांचा समावेश आहे आणि शून्याचा देखील समावेश आहे, त्यांना आपण काय म्हणतो? पूर्णांक संख्या असं म्हणतो. ठीक, त्याचप्रमाणे ऋण संख्या समूहांचा देखील समावेश असतो. आता याच्यामध्ये आपण पाहिलंय की शून्यापेक्षा एक, दोन, तीन, चार ज्यावेळी धनसंख्या असतात तर त्या सर्व मोठ्या असतात आणि ऋण संख्या असतात तर वजा एक, वजा एक पेक्षा लहान वजा दोन होईल, वजा दोन पेक्षा लहान वजा तीन होईल. म्हणजे त्यांनी काय म्हटलंय, सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या म्हणजे वजा एक ही सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या असेल. यांच्यातील फरक हा खालीलपैकी कोणत्या संख्येच्या वर्गमुळा इतका आहे? यांच्यातला फरक विचारलाय.
पहा, सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक आणि सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या वजा एक यांच्यातला फरक म्हणजे वजाबाकी केली. चिन्ह समान असतील तर आपण बेरीज करतो राजांनो, एक आणि एक दोन. पण प्रश्न इथंच संपत नाही. त्यांनी काय विचारलं? फरक हा कोणत्या संख्येच्या वर्गमुळा एवढा आहे. दोन हे कोणत्या संख्येचं वर्गमूळ आहे राजांनो? तर चारचं वर्गमूळ आहे दोन. हा, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. समजले सर्वांना? चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, ठीक, पुढचा प्रश्न आहे पासष्ट अंश सत्तावन्न या गुणाकार च्या गुणाकार व्यस्त संख्येस शहात्तर छेद एक्क्याण्णव च्या गुणाकार व्यस्त संख्येने गुणल्यास आलेल्या गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्या किती? खूप छान प्रश्न आहे, थोडस लक्ष द्या. पासष्ट छेद सत्तावन्न च्या गुणाकार व्यस्त संख्येत, आता पासष्ट छेद सत्तावन्न चा गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त संख्या कशाला म्हणतो आपण? ज्या दोन संख्यांचा गुणाकार एक येतो त्या संख्यांना गुणाकार व्यस्त म्हणतो. जर समजायला सोपं सांगायचं झालं तर छेद अंशामध्ये घेऊन जायचं, अंश छेदामध्ये घेऊन यायचं. हा पासष्ट अंश सत्तावन्न ची गुणाकार व्यस्त काय झाली? सत्तावन्न अंश पासष्ट झाली. पुढं शहात्तर छेद एक्क्याण्णव च्या गुणाकार व्यस्त संख्येनं, शहात्तर छेद एक्क्याण्णव च्या गुणाकार व्यस्त संख्येनं म्हणजे एक्क्याण्णव छेद शहात्तर गुणल्यास आलेल्या गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्या किती? आता यांचा गुणाकार करायचा आपल्याला, यांचा गुणाकार आहे सत्तावन्न अंश छेद पासष्ट आणि एक्क्याण्णव अंश छेद शहात्तर. पहा कितीने भाग जातो? तेरा, तेरा पाचशे पासष्ट, तेरा साती एक्क्याण्णव. पुढे बोला, एकोणीस न भाग जातो, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर. अंशाच्या ठिकाणी तीन गुणिले सात राहिला, छेदस्थानी पाच गुणिले चार, सात त्रिक एकवीस, पाच चौक वीस. प्रश्न इथं संपला नाही. त्यांनी काय म्हटलं? गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्या. आता हा गुणाकार आहे, याची बेरीज व्यस्त संख्या काय येते? आता बेरीज व्यस्त संख्या कशाला म्हणतो आपण? तर ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते त्याला आपण बेरीज व्यस्त संख्या म्हणतो. अं जर तुम्हाला समजण्यासाठी सांगायचं झालं तर धन संख्येला आपण जर ऋण केलं तर ती त्याची बेरीज व्यस्त असेल, ऋण संख्येला जर धन केलं तर ती त्याची बेरीज व्यस्त असेल. आता एकवीस छेद वीस ची बेरीज व्यस्त संख्या काय असेल?
तर वजा एकवीस छेद वीस असेल, म्हणजे ऋण संख्या ही बेरीज व्यस्त असणार आहे. वजा एकवीस छेद वीस कोणत्या पर्यायामध्ये दिसतं? पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतं. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. काय म्हटलंय पुढच्या प्रश्नात? तीन एक्स वजा पाच या समसंख्येनंतर क्रमाने असणारी आठवी विषम संख्या कोणती? सिंपल आहे. तीन एक्स वजा पाच ही समसंख्या आहे राजांनो, ही सम आहे, आपल्याला आठवी विषम काढायची. मी तुम्हाला एक सिंपल सांगतो, कोणतीही संख्या असू द्या, एक दोन उदाहरणं फक्त सांगतो. जर दोनच्या पुढील पाचवी सम म्हटलं तर दोन कसं आहे रे? सम आहे, मग सम दिलेला असेल तर मी काय म्हणतो, बाकीच्या सगळ्या सूत्रांचा वापर करण्यापेक्षा आपण असं करूया, दोनच्या पुढची पहिली सम कोणती आहे रे? चार आहे. त्याच्या पुढं पाचवी विचारली होती, त्याच्यातली पहिली घेतली आपण, किती उरले? चार. तर समसंख्या किती कितीच्या फरकाने वाढत जातात? दोन दोनच्या, म्हणून चार संख्या दोन दोनच्या पटीत वाढल्या तर चार अधिक हे आठ, आठ आणि चार बारा. मग दोनच्या पुढची पाचवी दोन आहे, त्याच्या पुढची पाचवी ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी आणि ही पाचवी. ही संख्या पाचवी मिळाली का आपल्याला? मिळाली. आता समजा विषम संख्या विचारली बाळांनो, सम दिली, दोनच्या पुढील पाचवी विषम विचारली, ठीक आहे. दोनच्या पुढची पहिली विषम काढायची, दोनच्या पुढची पहिली विषम काढायची, काय येतं? तीन येतं. पुढील आहे म्हणून अधिक तीन केलं. पाचवी, पाचव्यातली पहिली काढली, राहिले किती? चार. कितीच्या पटीने वाढतात राजांनो? दोनच्या. या पद्धतीने जायचं. तीन अधिक चार दोन्ही आठ, आठ आणि तीन किती रे? अकरा. बघा दोनच्या पुढची पाचवी ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, हा पाच पाचवीच काढायची. दोनच्या पुढची पाचवी विषम कोणती आली? अकरा आली. माझं काय मत आहे, पहिली काढा, उरलेली संख्या. पुढील विचारली तर अधिक करा, पाठीमागील विचारली वजा करा, जास्त ताण घ्यायची काही गरज पडणार नाही. हे समजलं असेल हा प्रश्न खूप सोपा जाईल. पहा काय म्हटलंय प्रश्न, तीन एक्स वजा पाच या समसंख्येनंतर, बघा सम दिलेले आणि विषम विचारलेले, ही समसंख्या आहे, याच्यानंतरची पहिली पहिली विषम काढू. तीन एक्स वजा पाच च्या पुढची पहिली विषम संख्या, बाळांनो ही सम आहे, दोन आहे, त्याच्या पुढची पहिली विषम काढायची असेल तर अधिक एक करतो, म्हणून पहिली विषम, ही पहिली विषम झाली. पहिली विषम काय? तीन एक्स वजा पाच अधिक एक करावं लागेल. जे तीन एक्स वजा पाच अधिक एक, चिन्ह बदला, सॉरी चिन्ह बदला असल्यामुळे वजाबाकी करा मोठ्या संख्येची. ही पहिली झाली. आता आपला मी काय सांगितलं होतं तुम्हाला, आठ मधली एक मिळाली, त्याच्या पुढे किती जाईल, अजून किती जायचं? सात, बरोबर आहे. मग आठवी विषम काढताना पहिली मिळाली, बरोबर आहे, ही पहिली आहे. आता अजून किती उरले रे? सात उरले. कुठं जायचंय? नंतर संख्येनंतर म्हणजे अधिक करायचं. कितीच्या फरकानं वाढतं? दोनच्या, सात दोन्ही चौदा. सिंपल आहे. तीन एक्स वजा चार अधिक सात दोन्ही चौदा, तीन एक्स चिन्ह बदल आहे, वजाबाकी करा, मोठ्या संख्येचं चिन्ह दे, तीन एक्स अधिक दहा ही आठवी विषम संख्या असणार आहे बाळांनो. पर्याय क्रमांक तीन हे तुमचं बरोबर उत्तर आहे. समजलं असेल? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. चला, सोबतच्या संख्या रेषेवरील सर्व बिंदू समान अंतरावर आहेत, त्यावरून length of U R minus length of Q T is equal to, हा ठीक आहे. हा आता यू आर ची लेंथ किती आहे? मी काय म्हणतो त्याची व्हॅल्यू काढत बसू नका, तुम्ही काय करा, यू आर विचारलंय, length of U R minus length of O T is equal to किती विचारलं. आता यू आर यू पासून ते आर पर्यंत किती भाग आहेत बाळांनो? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. बघा आर आणि यू नऊ भाग आहेत, वजा ओ टी किती आहेत रे? ओ टी ओ पासून टी पर्यंत किती भाग आहेत बघा, ओ पासून टी पर्यंत, सॉरी सॉरी ओ नाही क्यू पासून, हा क्यू टी पर्यंत, हा बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात भाग आहेत. म्हणजे याच्यातलं अंतर आलं दोन भाग. आता आपल्याला पर्याय दोन तीन असं नाही दिलेलं. आर एस मध्ये किती आहेत? आर आणि एस मध्ये थोडं पुसतो मी. आर आणि एस मध्ये किती अंतर आहे रे? दोन एककच अंतर आहे. ठीक आहे, म्हणजे इथं दोन आलं, त्यांनी काय विचारले अंतरावर आहेत, त्यावरून हे काढा, म्हणजे दोन एकक अंतर असलेला पहिलाच पर्याय मला मिळाला. बाकी टी यू मध्ये किती आहेत? तीन आहेत, हे येणार नाही. क्यू आर मध्ये किती आहेत? क्यू आणि आर मध्ये बघा एकच अंतर आहे, हे पण येणार नाही राजांनो. आणि एस क्यू मध्ये किती आहेत? एस क्यू एक दोन तीन, तीन एकक अंतर आहे, हे पण कॅन्सल. पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोणत्या दोन पर्यायात अयोग्य विधाने आहेत? अयोग्य विधान आहेत, अयोग्य हा शब्द लक्षात ठेवायचा. अयोग्य म्हणजे चुकीची विधान आहेत. दोन पर्याय निवडायचे, म्हणजे दोन बरोबर आहेत आणि दोन चुकीचे आहेत. चुकीचे विधानं शोधायचे आहेत आपल्याला. सर्व पूर्णांक संख्या वास्तव संख्या नसतात. बघा लक्ष द्या, सर्व पूर्णांक संख्या वास्तव संख्या नसतात. काय येणार आहे? काही परिमेय संख्या पूर्णांक संख्या असतात, सर्व परिमेय संख्या पूर्णांक संख्या असतात, काही पूर्णांक संख्या पूर्ण संख्या असतात. बोला शिवानी. हम्म सर्व पूर्णांक संख्या वास्तव संख्या नसतात. पूर्णांक संख्या आणि वास्तव संख्या काय सांगाल? हम्म नसतात. हे काय आहे रे? नसतातच. पूर्णांक संख्या आणि वास्तव संख्या. वास्तव संख्या समूह आपण कशाला म्हणतो? कोण सांगतोय? हम्म परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या समूह त्याच्यामध्ये समाविष्ट असतात, त्याला काय म्हणतो आपण? वास्तव संख्या. बरोबर आहे. आणखी काय? ठीक आहे. म्हणजे पूर्णांक संख्या, काही पूर्णांक संख्या आहेत ना, ते आपण परिमेय संख्येच्या स्वरूपात लिहू शकतो. बरोबर आहे. म्हणजे असतात तर असतात, हे योग्य आहे राजांनो. काही परिमेय संख्या पूर्णांक संख्या असतात, असतात. काही परिमेय संख्या पूर्णांक संख्या असतात, असतात का? असतात, योग्य. सर्व परिमेय संख्या पूर्णांक संख्या असतात असं होईल का? नाही. काही पूर्णांक संख्या पूर्ण संख्या नसतात. नाही. आता ज्या धन पूर्णांक आहेत, हम्म कोणता? सर्व पूर्णांक, हा सर्व म्हटलंय ना, सर्व म्हटल्यामुळे हे एक चुकणार आहे. ओके सॉरी, हा नसतात म्हटलंय, सर्व म्हटलंय. आणि काही पूर्णांक संख्या पूर्ण संख्या नसतात, नसतात, बरोबर आहे. काही पूर्णांक संख्या पूर्ण संख्या नसतात. हे विधान कसं आपण समजून घेऊ शकतोय? पूर्णांक संख्यामध्ये काय धन, ऋण आणि शून्य असतोय, आणि पूर्ण संख्यांमध्ये फक्त धन संख्या समूह येतो. बरोबर आहे. म्हणजे काही पूर्णांक संख्या म्हणजे जे ऋण आहेत हे ऋण पूर्ण संख्या नसतातच ना, नसतात, म्हणून हे योग्य आहे. ठीक आहे. अयोग्य कोणते आहेत? पर्याय एक आणि पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अयोग्यच लिहायचे आपल्याला. आपण गोल करणार पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन मध्ये. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. यातील सर्वात मोठी संख्या सर्वात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? म्हणजे सर्वात मोठी शोधायची, सर्वात लहान शोधायची आणि त्यांची वजाबाकी करायची. ठीक आहे. आता आपण, मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं, सगळ्यात सोप्या पद्धतीने जर जायचं झालं तर तुम्हाला क्रॉस मल्टिप्लिकेशन न करू शकताय तुम्ही. पाच दोन्ही दहा, आणि चौदा एके चौदा. कोण मोठा आहे रे? चौदा मोठा आहे, म्हणून एक छेद दोन मोठा झाला. मग एक छेद दोन ची आणि त्याच्या पुढच्या संख्येची तुलना करून घेऊ. सात छेद पंधरा, पंधरा एके पंधरा, सात दोन्ही चौदा. कोण मोठा आहे? पंधरा, म्हणजे एक छेद दोन मोठा आहे. परत पुढे जाऊया, एक छेद दोन ची आणि सहा छेद सात ची तुलना करू. सात एक सात, बेसख बारा. कोण मोठा झाला? कोण मोठा झाला? बारा, म्हणजे सहा अंश छेद सात मोठा आहे. परत एक उरला, सहा अंश छेद सात आणि तीन छेद पाच, सहा पंचे तीस, सात त्रिक एकवीस. मोठा कोण आहे? सहा छेद सात. सर्वात मोठी संख्या कोण आली? सहा छेद सात मिळाली. ठीक आहे. आता आपल्याला सर्वात छोटी शोधायची, सर्वात छोटी शोधायची. मग आता सर्वात छोटी शोधत असताना सहा छेद सात हे कसं आहे? सगळ्यात मोठे, त्याला म्हणायचं शांत बस, फिक्स समजले आपल्याला. हा मोठाच येणार आहे, हा सर्वात लहान येऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्याची तुलना करायची आवश्यकता नाही. या दोघांमध्ये जी तुलना केलेली आहे त्याच्यात लहान कोण आहे रे? पाच अंश छेद चौदा आहे. मग पाच अंश छेद चौदाला घेऊया. पाच अंश छेद चौदाची तुलना कोणाशी करायची? सात अंश छेद पंधराची करायची. चला बोला, लक्ष द्या. पंधरा पाचशे किती रे? पंच्याहत्तर. आणि चौदा सत्ते किती रे? अठ्ठ्याण्णव. कोण लहान आहे? पंच्याहत्तर, म्हणजे पाच अंश छेद चौदा लहान आहे. पाच छेद चौदा लहान आहे. आता त्याची तुलना कोणाशी करणार आहे मी? तीन छेद पाचची. पाचा पाचा पंचवीस, चौदा त्रिक बेचाळीस. कोण लहान आहे रे? पंचवीस, म्हणजे पाच अंश छेद चौदा सर्वात लहान संख्या झाली, पाच छेद चौदा. काय काढायचं आपल्याला? कितीने लहान आहे फरक काढावा लागेल, कितीने मोठे आहे किंवा कितीने लहान आहे. ठीक आहे, मोठे कोण आहे? सहा छेद सात आणि लहान पाच छेद चौदा. छेद सारखा करून घ्या किंवा तिरकस गुणाकार करून करा. सात दोन्ही चौदा होईल, साई दोन्ही बारा होईल, बारा छेद चौदा वजा पाच छेद चौदा. छेद समान झाला बाळांनो. छेद समान झाल्यानंतर आपण काय करतो? छेद जसा आहे तसा ठेवतो आणि अंशांची वजाबाकी. बारातून पाच गेले, बारातून पाच गेले किती उरतात रे? सात. सात अंश चौदा. संक्षिप्त रूप द्या, एक अंश दोन येतो. एक छेद दोन ने मोठा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर आहे. समजलंय? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. हा हा जो प्रश्न आहे ना राजानो, तुम्ही दशांश मध्ये रूपांतर करून सुद्धा सोडवू शकता. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढील पैकी अपरिमेय संख्या कोणती? आता इथं बघा, पहिला पर्याय जो आहे तीन पॉइंट चौदा किंवा एक चार, याला जर आपण शंभर न गुणला अंश आणि छेदाला तर याचं काय येणार आहे? तीनशे चौदा छेद शंभर. पहिला तुम्हाला परिमेय आणि अपरिमेय संख्या म्हणजे काय समजून घ्यावं लागेल. एकच मिनिट, मी लगेच सांगतो, म्हणजे तो प्रश्न अजून सोपा जाईल. अपरिमेय सिंपल परिमेय संख्या ही पी छेद क्यू च्या रूपात लिहिली जाते आणि क्यू हा कधीही शून्य नसतो. ठीक आहे, हे पूर्ण कधीही शून्य क्यू येणार नाही. आणि अपरिमेय संख्या कशाला म्हणतो आपण? ज्याचं वर्गमूळ निघत नाही किंवा मग ज्या पूर्ण वर्ग नसतात, ज्यांचं वर्गमूळच निघत नाही त्यांना आपण काय म्हणतो? अपरिमेय संख्या. ठीक आहे. आता दुसरा मुद्दा, ज्याचा दशांश रूप, लक्ष द्या, ज्याचा दशांश रूप अखंड आहे आणि आवर्ती सुद्धा आहे त्याला आपण परिमेय संख्या म्हणतो. आणि ज्याचा दशांश रूप अखंड आहे परंतु आवर्ती नाही. इथं अखंड आहे, आवर्ती आहे. अखंड म्हणजे खंडित न होता कंटिन्यू पुढे चालत राहणार आहे, आणि आवर्ती म्हणजे ते रिपीट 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 होणार आहे. तो संख्या समूह पुन्हा रिपीट येणार आहे. इकडे आवर्ती नसणार आहे, ते संख्या समूह पुढचा दशांश चिन्हाच्या पुढचा संख्या समूह परत रिपीट होणार नाही. ठीक आहे. आता इथं तीन पॉईंट चौदा आहे. तीन पॉईंट चौदा ला आपण पी छेद क्यू च्या रूपात लिहू शकलो का? लिहू शकलो. म्हणजे तीन छेद चौदा कसा आहे? परिमेय. कसा रे? परिमेय. हा परिमेय. दुसरा पर्याय बावीस छेद सात, हा तर पी छेद क्यू च्या रूपातच लिहिलाय, म्हणजे हा सुद्धा कसा आहे? परिमेयच आहे. आता हा